2022 शिवसेनेसाठी अतिशय संघर्षमय काळ, कारण याच वर्षी 6 दशकाच्या या ज्वलंत संघटनेला खिंडार पडलं. ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली, त्यांच्याच मुलाचं म्हणजेच उद्धव ठाकरेंचं नेतृत्व नाकारत शिवसेनेतल्या 40 आमदारांनी बंड केलं. हे तेच आमदार होते ज्यांनी गेल्या 3 ते 4 दशकांपासून शिवसेनेसाठी लाठ्या काठ्या खाल्ल्या होत्या. या 40 जणांमध्ये सर्वाधिक आमदार हे सेनेचा गड मानल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरातून गेले होते. पण असं असलं तरी ठाकरे घराण्याचा एक सरदार अजूनही निष्ठेनं त्यांची बाजू लढवत होता आणि त्या सरदाराचं नाव होतं ambadas danve. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाप्रमुख अंबादास दानवेंनी पक्षात फूट पडल्यानंतर पक्ष सावरण्यात आग्रही भूमिका बजावली. तसंच विधान परिषदेत विरोधी पक्षनेता होऊन आपल्यातून फुटलेल्या आमदारांना धारेवर देखील धरलं. मात्र आता बातमी येते, ambadas danve हेच उद्धव ठाकरेंची साथ सोडतायत. दानवे हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. पण या बातमीत तथ्य किती? खरंच ambadas danve उद्धव ठाकरेंची साथ सोडतील का? आणि सोडतही असतील तर याची कारणं काय? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. अंबादास दानवेंनी 2007 साली शिवसेनेत प्रवेश केला होता. पुढे आक्रमक वक्तृत्व आणि हुशार नेतृत्वाच्या जोरावर त्यांनी छत्रपती संभाजीनगरातील विविध पदं भूषवली. तर 2012 मध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांना जिल्हा प्रमुख देखील केलं. पुढे त्यांची ओळख ही ठाकरेंच्या जवळच्या नेत्यांमध्ये होऊ लागली. पण असं असलं तरी त्यांचं आणि स्थानिक नेत्यांचं सूत काही जुळत नव्हतं. तत्कालीन खासदार चंद्रकांत खैरेंसोबत त्यांचे खटके हे वारंवार उडत राहिले. अशातच पक्षात फूट पडली आणि त्यानंतर तर इतरही नेत्यांनी दानवेंवर ताशेरे ओढत शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला. असो, आता मूळ विषयावर येऊ. तर खरंच ambadas danve ठाकरेंना सोडू शकतात का? तर याचं उत्तर शोधायला गेलं तर आपल्या समोर 3 कारणं उभी राहतात. पहिलं कारण म्हणजे दानवेंचं विरोधी पक्षनेतेपद. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी मोठ्या जोमात होती. लोकसभेत मराठा, दलित आणि मुस्लिम मतांचं मिळालेलं पाठबळ विधानसभेत आपल्याला सत्तेत पोहोचवणार असा भ्रम मविआचा होता. मात्र झालं काही उलटच. मविआ अवघ्या 50 जागांवर गुंडाळायला गेली तर महायुतीनं पुन्हा सरकार स्थापन केलं. आता गेल्या सरकारच्या कार्यकाळात विरोधात असलेल्या मविआच्या तीनही पक्षांची काही फॉर्म्युले ठरले होते. त्या विधानसभेत काँग्रेसची संख्या जास्त असल्यानं त्यांचा विरोधी पक्षनेता होता. मात्र विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपद हे ठाकरे गटाला देण्यात आलं होतं. आता यंदाच्या निवडणुकीत ठाकरे गट 20 आमदारांसह मविआतला सर्वात मोठा पक्ष झालाय. त्यामुळे ते आता विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदावर दावा करणार असल्याचं कळतंय. मात्र यासाठी ठाकरेंना अंबादास दानवेंकडे असलेलं विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसला द्यावं लागणार आहे. त्यामुळे कुठेतरी राज्याच्या राजकारणात अंबादास दानवेंचं महत्त्व कमी होण्याची शक्यता आहे. मग असं असेल तर दानवे हे शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता नाकारता येत नाही. ते शिंदे गटात प्रवेश करून आपल्या पदरात एखादं मंत्रिपद पाडून घेऊ शकतात, ज्यामुळे त्यांचं राज्याच्या राजकारणातलं महत्त्व हे टिकून राहील. दुसरं कारण म्हणजे आमदारकीची संपणारी मुदत.
ambadas danve हे 2019च्या ऑगस्ट महिन्यात छत्रपती संभाजीनगर जालना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदारसंघातून विधान परिषदेचे आमदार झाले होते. आता त्यांची मुदत ही ऑगस्ट 2025 मध्ये संपुष्टात येणार आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा विधान परिषदेसाठी निवडणूक लढवावी लागेल. मात्र इथं एक अडचण आहे. गेल्या वेळी दानवेंच्या मागे एकसंघ शिवसेनेची ताकद होती, मात्र आता शिवसेनेची दोन शकलं झाली आहे. तसंच जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाकडे एकही आमदार राहिला नाहीये. शिवाय बऱ्याच नगरसेवकांनी आणि सहकारी संस्थांनी आपले समर्थन हे महायुतीला दिलंय. त्यामुळे दानवेंचं पुन्हा निवडून येणं अवघड दिसतंय. अशा त्यांना जर पुन्हा आमदार व्हायचं असेल तर त्यांच्यासमोर शिंदे गटाचाच पर्याय दिसतोय. तिसरं कारण त्यांच्या आणि महायुतीतल्या शीर्ष नेतृत्वाचे असलेले संबंध. सध्या महाविकास आघाडीकडे काहीच उरलेलं नाहीये. निवडणुकीपूर्वी सत्तेत येण्याचा दावा करणाऱ्या मविआकडे विरोधी पक्षनेतेपदही मिळवता येईल इतक्याही नाही. अशात बऱ्याच मविआच्या नेत्यांची महायुतीकडे धाव दिसते. त्यात अंबादास दानवेंबद्दल बोलायचं तर त्यांचे आणि एकनाथ शिंदेचे उत्तम संबंध आहेत. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी देखील त्यांनी चांगला संपर्क ठेवलाय. मग अशात मविआची अस्ताकडे जाणारी नौका पाहून त्यांच्या शिंदे गटात जाण्याच्या शक्यतांना नाकारता येत नाही. पण जर त्यांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतलाच असेल तर त्यांचा शिंदे गटातला प्रवेश सोपा असेल का? अर्थात नाही. कारण त्यांच्या शिंदे गटात प्रवेशाच्या चर्चा उठताच स्थानिक शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे सूर पाहायला मिळतात. शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळांनी तर दानवेंवर जहरी टीका करत दानवे हे सत्तेच्या लालसेपायी शिंदे गटात प्रवेशाचा प्रयत्न करतात असं म्हटलंय. तसंच जंजाळांच्या समर्थकांनी तर समाज माध्यमांवर अंबादास दानवेंच्या विरोधात मोर्चाच खोललाय. जंजाळ समर्थक हे अंबादास दानवेंवर आरोप करतायत की त्यांनी एकसंघ शिवसेना असताना महानगरपालिका निवडणुकीत राजेंद्र जंजाळांविरोधात काम केलं होतं. तसंच विरोधी उमेदवाराला रसद पुरवली होती. त्यांना पक्षात प्रवेश देऊ नका असं जंजाळ समर्थक म्हणतात. पण आता काय होणार हे तर येणारा काळच सांगेल. तोपर्यंत तुम्ही सांगा, खरंच अंबादास दानवेंचा शिंदे गटात प्रवेश होणार का? जर केलाच तर शिंदे गटातील स्थानिक नेते काय भूमिका घेणार? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा.